तालुका जिल्हा akola. अजित 55 यासाठी आला.
संतोष वामनराव आहे, राहणार मोठी उमरी, शेत माझं अलाहाबादले आहे आणि अजित 55 हे सरकी पाहिजे कपाशी साठी पेरणीला पाऊस चांगला झालेला आहे किंवा अजित 5 पाहिजे, दोन मिळून एक हे चांगलं पिकाले चांगले आहे.
लक्ष्मण पुरुषोत्तम देशमुख, राहणार भोट, तालुका जिल्हा akola. अजित 55 व्हरायटी पाऊस चांगला झाला आमच्या इकडे. तूर आमच्या येऊ शकत नाही कारण रोज जास्त आहे.
राजेश टिकार, दिनोळा, तालुका अकोट, जिल्हा akola. इथून मी दरवर्षी या दुकानातून बियाणे नेत असतो. यावर्षी मी कार्तिक ग्रीन गोल्डचे घेतले 10 पाकिट कार्तिक ग्रीन गोल्ड आणि 7067 चे 12 पाकिट.
कसलं बियाणं आहे?
हे पराठीचं बियाणं आहे. हा, पूर्ण पराठीचं. आणि या दुकान शिवाय कुठेही असा माल भेटत नाही, म्हणजे ओरिजिनल किमतीत, नाहीतर ऑनमध्ये तर कुठेही भेटेल. 70 किलोमीटर गाव आहे माझा दिनोळा, अकोटपाशी, तरी इथून बियाणं आम्ही इथूनच नेतो दरवर्षी.
माझं नाव अरुण शंकर मोरे, राहणार मारोडी, तालुका जिल्हा akola. मी या दुकानातून राशी कंपनीचं 70 हे स्विफ्ट घेतला आणि 7067 घेतला आणि 4708 घेतले. 3 व्हेरायटीचे बी मी विकत घेतलेले आहे. आणि चांगल्या प्रकारे दुकानात चांगली सेवा दिलेली आहे, वाजवी भावात दिलेली आहे. कपाशीचं वाहन आहे कोरडवाहूसाठी. हा, दरवर्षी आमच्या एरियात कपाशीचं पीक घेतलेले जाते. जास्तीत जास्त 12, 14, 15 पर्यंत हे वाणाचं पीक घेतले जाते.
मी शिव ॲग्रो संचालक अजिंक्य शरद बडे, MSc agri. माझं टिळक रोड येथे दुकान आहे. सध्या आता पावसाची चाहूल लागली आहे, जोरदार शेतकऱ्यांची गर्दी होत आहे दुकानांमध्ये. शेतकऱ्यांमध्ये बियाण्याचं खरेदीचं वातावरण सुरू झालं आहे. तरी शेतकऱ्यांचा बऱ्याचशा व्हरायटींना प्रतिसाद आहे. त्यामध्ये काही व्हरायटीज आहेत, त्या ही प्रवर्धन सीड्सची रेवंत आहे, अजित सीड्सची 155 आहे, नाथची MBC 10 आहे, परत राशीचे स्विफ्ट वगैरे या सगळ्या वाहनांची शेतकऱ्यांची डिमांड आहे आणि शेतकऱ्यांमध्ये भरपूर तारांबळ होत आहे बियाण्यासाठी. तरी कंपन्यांकडून एक बियाण्यांचा खूप शॉर्ट एक चालला आहे, म्हणजे टप्प्याटप्प्यात बियाणं येत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना खूप त्रास सहन करावा लागत आहे बियाण्याचा. आणि प्री मान्सून पाऊस आल्यामुळे मान्सूनची चांगलीच धामधूम सुरू झाली आहे शेतकऱ्यांची दुकानांमध्ये आणि दुकानांनाही भरपूर प्रतिसाद आहे, भरपूर बियाणं विकल्या जात आहे. तरी आपल्या भागात येणारे जे शेतकरी आहेत ते भोड, दोनवळा, कासली, घुसर, मातोळी, आपातापा, लोणागरा, हातला, आगर, उगवा या क्षेत्रातले बरेचसे शेतकरी आपल्याजवळ येत आहेत. ते वेगवेगळ्या वाहनांची मांग करत आहेत. तरी त्यात सर्वात पसंतीचं वाण म्हणजे अजित 155 आहे शेतकऱ्यांसाठी आणि त्याचा थोडा मार्केटमध्ये तुटवडा असल्यामुळे लोक गर्दी करत आहेत. तरी कंपनीला माझी एक रिक्वेस्ट आहे की कंपनीने अजित 55चा व अजित 5चा सप्लाय हा वाढवावा व शेतकऱ्यांना थोडासा दिलासा द्यावा यातनं, अशी माझी कंपनीकडे एक छोटीशी रिक्वेस्ट आहे.
मी मोहन सोनवणे, अध्यक्ष, akola जिल्हा कृषी व्यावसायिक संघ. सध्या 2 दिवसाआधी पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांची बियाणे खरेदीला थोड्या चांगल्या प्रमाणात सुरुवात झालेली आहे आणि शेतकरी नामवंत कंपन्या जसे की अजित असेल, अंकुर असेल, US agree आहे, त्याच्यानंतर राशी सीड आहे, या बियाण्याला सर्वात जास्त पसंती करतात आहे. आणि आमचं विनंती आहे सर्व शेतकऱ्यांनी की लवकरात लवकर बियाणं घेऊन जावं, म्हणजे चांगल्या व्हेरायट्या सर्व शेतकऱ्यांपर्यंत मिळू शकतो. कंपन्यांचा सर्व माल मुबलक उपलब्ध आहे, पण शेतकरी एकाच व्हेरायटीची कुठल्याही कंपनीच्या मागणी करतील तर त्याला शॉर्टेज येणारच आहे. तर आमची विनंती आहे सर्व शेतकऱ्यांनी की जे लागते ते बियाणं सर्वांनी घेऊन जावं आणि बिना बिलाचं बियाणं घेऊ नये. शेतकऱ्यांनी, कोण्याही शेतकऱ्यांनी MRP पेक्षा जास्त पैसे देऊन बियाणं घेऊ नये, हे मी अध्यक्ष या नात्यांना सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो. सध्या जे काही शेतकऱ्यांना भेडसावत आहे की काही बियाणे नाही आहे, तर त्यासाठी एक कारण हे सुद्धा आहे की बाहेर जिल्ह्यात माल नसल्यामुळे काही शेतकरी akola जिल्ह्यातून शहरातून बियाणं नेण्याचा प्रयत्न करतात आहे. तर akola जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की त्यांनी आपलं आपलं बियाणं लवकरात लवकर न्यावं, जेणेकरून सगळ्यांना सर्व व्हेरायट्या उपलब्ध मिळून जातील.